हो, तर मी कधीच अशा स्टेजवर उभी राहिली नाही.
आज तुमचा भाऊ म्हणून मान तुम्हाला दिलाय. दुःख असणे म्हणजे काय झालं आणि
त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं राजकीय वसा आणि वारसा आहे, अशा आमच्या भगिनी.
पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी वैशालीताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून ना भूतो ना भविष्यतो असा कार्यक्रम आयोजित केला होता. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आपण बघत असतो नेहमी एक दोनशे पाचशे हजार लोकांची गर्दी असते. या ठिकाणी गर्दी इतकी होती, प्रचंड महिलांचा उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला मिळाला आहे. क्रांतीनाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होता. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल, कसा कार्यक्रम होता?
मी एवढंच सांगू शकते की हा कार्यक्रम म्हणजे बघायसारखा होता, अफलातून कार्यक्रम होता हा. आम्हाला जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून महिला फोन करायच्या की ताई तुमचं हळदी कुंकू काय झालं, कधी होणार आहे, काय होणार आहे. आम्ही एकच सांगायचो की गुपित आहे हे आणि हे अचानक आणि भयानक होणार आहे बुवा, आणि इतका सुंदर कार्यक्रम होणार आहे असं आम्ही पहिलेच सांगत होतो की आमची वैशाली त्यांच्या जसं मागच्या वेळेस कार्यक्रम घेतला होता, हा त्याच्यापेक्षा एकदम सुंदर कार्यक्रम होणार आहे बुवा.
एकंदरीत या ठिकाणी अठरा वर्षाच्या मुलीपासून तर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्ध आजींपर्यंत या ठिकाणी आपल्याकडे आजी आहेत. आजी या पुढे. आजी, काय नाव तुमचं?
माझं निर्मला दत्तात्रय खोंडे.
तुम्ही काय आले होते इथे?
मी ताईंचा का हळदी कुंकाचा कार्यक्रम होता ते बघायला मी कधी गेली, तो एकदम सुंदर झालेला आहे.
कसं झाला कार्यक्रम?
सुंदर म्हणजे असं की ताईंनी या काहीतरी असं निवडून आपण काहीतरी पुढे करावं.
हा,
आमच्या मै- महिलांच्या एकमेव म्हणजे जशा प्रतिभा ताई पाटील होत्या तशा ह्या ताईला पण पाचोऱ्यामध्ये करावं असं.
अच्छा, अरे वा.
हा
ताईंना थेट राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यासोबत यांच्यासोबत त्यांची तुलना करण्यात आली आहे.
हा.
म्हणजे एक प्रतिभाशाली व्यक्तिमत्व म्हणून त्यांची या ठिकाणी ओळख निर्माण होत आहे. आपल्यासोबत अजून बऱ्याच महिला आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. ताई, तुमच्याकडे नंतर येतो. ताई, काय सांगाल, कसा होता कार्यक्रम ताईंचा?
आजचा जो कार्यक्रम झाला हळदी कुंकूचा, आमच्या वैशाली ताईंनी जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, अतिशय फार सुंदर कार्यक्रम झालेला आहे. भरपूर महिलांनी एन्जॉय केलेला आहे. इथे भरपूर मन भरून एकदम एन्जॉय केलेला आहे. कारण महिला चूल आणि मूल याच्यातच अडकलेल्या असतात, त्यांना काही एन्जॉय करायला कधीच मिळत नाही. ताईंच्या मार्फत त्यांना बाहेर निघायला मिळतं, एन्जॉय करायला मिळतं आणि स्टेजवर यायची संधी सुद्धा मिळते. मी ताईंना खूप खूप धन्यवाद देते का त्या आल्या, आम- आम्हाला महिला नेतृत्व मिळालं आणि आम्ही आमच्या पुढचे आमदार ब- ताईंनाच बघ बघायचं असं आम्हाला वाटतं.
आपल्याकडे गृहिणी आहेत, ते एकदम पूर्ण पोशाख मेकअप करून आलेले आहेत. काय सांगाल ताई, कसं झालं ताईंचा कार्यक्रम?
महिला आघाडीच्या वैशालीताई आपल्या निवडून यायलाच पाहिजे. जशा ताईंनी सांगितलं की त्या आमदार आणि धडाडीच्या नेत्या म्हणून, आमदार म्हणून आम्हाला त्यांना बघायची इच्छा आहे ताईंना, कारण ताईंचे पूर्ण कामं एकदम प्रॉपर आहेत आणि खूपच छान.
आम्हाला महिला नेतृत्व.
म्हणजे ताईंच्या म्हणजे विधानसभा निवडणुकीचे वारे अजून काही सुरू झालेले नाही आहेत, पण तरी सुद्धा लोकांच्या मनातील आमदार म्हणून ताईंची प्रतिमा तयार झालेली आहे. आपण थेट त्यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम घडून आला आणि या महिला दोन तास म्हणजे सायंकाळी सहा वाजेपासून हसल्या, रडल्या, नाचल्या, अं, म्हणजे इतकं हसवलं या क्रांतीनाना मडेगावकरांनी. त्या ताईंच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित होता. आपण थेट ताईंशी बोलूया. ताई, काय संकल्पना होती असा हा महिलांचा कार्यक्रमाबद्दल?
खरं तर <clears throat> मागच्या वर्षी सुद्धा मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. महिलांना असे फार कमी सण असतात की महिलांना व्यासपीठ उपलब्ध होतं किंवा हा महिलांचा जिव्हाळ्याचा सण आहे. म्हणून मी मागच्या वर्षी देखील थोडासा कमी प्रमाणात होता, पण मागच्या वर्षी देखील इतकंच एन्जॉय केलं होतं, पण मागच्या वर्षापेक्षा नक्कीच यावर्षी जास्त एन्जॉय केलं आणि भरभरून बक्षिसं पण ठेवले गेले, कारण की महिलांना व्यासपीठ मिळणं हे खूप महत्वाचं आहे. महिलांमध्ये क्षमता असते, त्यांच्यामध्ये सुप्त कलागुण असतात, ते बाहेर निघण्यासाठी व्यासपीठ व्यासपीठ खूप महत्वाचं असतं. ह्या मला अनुभव आहे, कारण की मी शाळा देखील चालवते, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्यामुळे मी विचार केला की आपण हा कार्यक्रम क्रांतीनानांना आणावं, ही माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि तो आज इतक्या यशस्वीपणे जा झाला की जर आपण संध्याकाळी बघितला असेल तर पाच साडेपाचला लांबपर्यंत लाईन होती.
बरोबर.
अतिशय म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षाही चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला आहे.
या ठिकाणी ज्या महिलेला पैठणी मिळाली होती त्या म- महिलेचे अश्रू अनावर झाले होते की त्यांच्या माध्यमातून आम्हाला इतकं मोठं स्टेज, मी पहिल्यांदा स्टेजवर येते अशी त्यांची अं, त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ताई, आपल्याला देखील अश्रू अनावर झाले होते, काय सांगाल, तो क्षण काय होता?
खरोखर एका महिलेला घरात कुणी आधार नसताना सुद्धा ती स्वतः घराचा आधारस्तंभ बनून जेव्हा काम करते, समाजासमोर जाते, खरोखर ती महिला आदर्श असते. आणि अशा आदर्श महिलांना जेव्हा बक्षिसं मिळतात तेव्हा खरोखर हा कार्यक्रम सार्थक झाला असं वाटतं.
आम्ही खाली काही महिलांची प्रतिक्रिया घेतली, त्या महिलांनी असं बोलून दाखवलं की आता आठ मार्चला महिला दिन निमित्त कार्यक्रम विविध ठिकाणी होत असतात, त्यांनी पुन्हा एकदा अशाच ब- स्वरूपाचा मोठा कार्यक्रम आयोजित करावा अशा महिलांकडून प्रतिक्रिया व्यक्त झालेल्या आहेत. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.